कधीही बरा न होणारा आणि अनेकांच्या मृत्यूचं कारण ठरलेला आजार असं म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर येतो एच आय व्ही एड्स. युनेड्सच्या तर्फे सादर केलेल्या एच आय व्ही बाधितांच्या सर्वात नवीन आकडेवारीनुसार जगभरात एच आय व्ही ग्रस्त रुग्णांची संख्या ही दोन हजार बावीस पर्यंत एकोणचाळीस दशलक्ष इतकी होती. यापैकी सदतीस पूर्णांक पाच दशलक्ष रुग्ण हे प्रौढ वयोगटातील, तर एक पूर्णांक पाच दशलक्ष रुग्ण हे वयोवर्ष पंधराच्या खालील पुरुष होते. या व्यतिरिक्त त्रेपन्न टक्के महिला आणि मुली सुद्धा या आजाराने ग्रस्त असल्याचे रेकॉर्ड्स आढळतात. कोणत्याही अन्य आजाराप्रमाणेच शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवरती ताण आणणारा असा हा आजार आहे. शरीर क्षीण करणारी अशी ही स्थिती असली तरी त्याला जोडून येणाऱ्या सामाजिक दृष्टिकोनामुळे याबाबत अनेकदा मौन बाळगलं जातं आणि परिणामी या आजाराविषयीच्या गैरसमजुतींना खतपाणी मिळतं. ही स्थिती लक्षात घेता दरवर्षी जगभरात एक डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिवस पाळला जातो. यानिमित्त सामान्य नागरिकांना एड्सचा प्रसार, लक्षणं, उपचार याविषयी माहिती दिली जाते. यंदाच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या एड्स दिनाच्या निमित्ताने आपण सुद्धा एच आय व्हीच्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. एच आय व्हीची सुरुवात कधी झाली, त्यामागची कारणं कोणती होती, भारतात एच आय व्हीचा प्रसार कसा झाला, या मुद्द्यांविषयीची विविध प्रकारची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. H I V हा एक प्रकारचा लेंटी व्हायरस आहे. याचा अर्थ तो रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करतो. एस आय व्हीचा विषाणू माकड आणि वानर यांच्या रोगप्रतिकारक शक्तीवर अगदी सारख्याच प्रकारे हल्ला करतो आणि हेच लक्षण हे सूचित करतं की एच आय व्ही आणि एस आय व्हीचा जवळचा संबंध आहे. एच आय व्हीच्या काही प्राचीन ज्ञात नमुन्यांचा अभ्यास हा आजार मानवांमध्ये पहिल्यांदा केव्हा दिसला आणि कसा विकसित झाला याबद्दल माहिती देतो. एच आय व्हीच्या पहिल्या रुग्णाविषयी अनेक तज्ज्ञांनी आतापर्यंत वेगवेगळे दाखले दिले आहेत. अगदी उदाहरणार्थ द गार्डियनवर प्रकाशित झालेल्या लेखात अमेरिकेतील क्विनिपियाक विद्यापीठातील प्राध्यापक विल्यम डॅनलेप सांगतात की एकोणीसशे ऐंशीच्या दशकात एच आय व्ही हा साथीच्या रोगाप्रमाणे पसरला होता आणि त्यामागचं मुख्य कारण ठरलेली व्यक्ती म्हणजे एका कॅनेडियन विमानसेवेचा कर्मचारी गेटन ड्युगास. या इसमाने जाणून बुजून अडीचशेहून अधिक पुरुषांमध्ये हे संक्रमण पसरवल्याचा आरोप केला जातो. मात्र याबाबतचे कुठलेही ठोस पुरावे अद्याप आढळलेले नाहीत. दरम्यान याच एच आय व्हीचा आणि पोलिओच्या उपचारांचा सुद्धा परस्पर संबंध असल्याची माहिती कळते. ज्येष्ठ पत्रकार व एच आय व्ही एड्स विषयाचे अभ्यासक शेखर देशमुख यांच्या पॉझिटिव्ह माणसं या पुस्तकातील माहितीनुसार एकोणीसशे पन्नासच्या दशकात आफ्रिका खंडातील अनेक देशांमध्ये एकाच प्लास्टिक सिरिंजचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला आणि यामुळेच एच आय व्हीचा प्रसार झाला असं सांगितलं जातं.
यावेळी बेल्जियन कांगो, रवांडा, उरुंडी या देशातील लोकांवरती चाट नावाच्या पोलिओ लसीचा प्रयोग करण्यात आला होता. ही लस तयार करण्यासाठी त्यावेळी एस आय व्ही असलेल्या स्थानिक चिंपांजी माकडाच्या किडनीच्या जिवंत पेशींचा वापर केला होता आणि यामुळेच झुनोसिसचा परिणाम होऊन एच आय व्ही मानवी शरीरात शिरल्याचं म्हटलं जातं. दरम्यान दुसरीकडे एड्स व वसाहतवादीचा सुद्धा संबंध आहे असंही काही पुराव्यांमध्ये, दाव्यांमध्ये दिसून येतं. AIDS resource and human retrovirus या जर्नलमध्ये प्रकाशित असलेल्या कलोनियलिझम थिअरीनुसार जिम मूर नावाच्या एका अमेरिकन तज्ज्ञाने एच आय व्ही मानवी शरीरात पोहोचण्याबाबत आणखी एक संभाव्यता मांडली आहे आणि त्यानुसार विसाव्या शतकाच्या प्रारंभी गोऱ्या फ्रेंच वसाहतवाद्यांनी मजूर म्हणून आणलेल्या निग्रोंना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत ठेवलं होतं. त्यांना पुरेसं अन्न दिलं जात नव्हतं आणि जे काही दिलं गेलं ते चिंपांजीच्या मांसाच्या रूपातच दिलं जात होतं. प्रतिकारशक्तीवर यामुळे साहजिकच क्षीण येत होता आणि अशी स्थिती असतानाही अक्षरशः ढोर मेहनत करायला या सगळ्यांना भाग पाडलं जात होतं. अशात एखाद्या वेळीस कुणी आजारी पडलं तर एकाच सिरिंजने सर्वांना लस दिली जात होती. हेच कारण एच आय व्हीचा प्रसार होण्यासाठी पुरेसं ठरलं. या सगळ्या बाजूंचा अभ्यास करताना एक गोष्ट जी आपल्याला वारंवार दिसून येते की एच आय व्हीचा प्रसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी होण्यास अनेक कारणं होती. मात्र एच आय व्हीचा सगळ्यात पहिला रुग्ण कोण याबाबतची माहिती आता आपण पाहणार आहोत. उपलब्ध कागदपत्रांनुसार एकोणीसशे एकोणसाठ साली काँगो लोकशाही प्रजासत्ताकमधील किन्शासा येथे राहणाऱ्या एका व्यक्तीच्या रक्तातील प्लाझ्मामध्ये हा विषाणू आढळून आला होता. हे विषाणू मानव व चिंपांजी यांच्यातील अनैसर्गिक लैंगिक संबंधांमुळे पसरले होते असाही प्राथमिक अंदाज आहे. तर पुढे सिमियन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस म्हणजेच एस आय व्ही हे वाहणारे चिंपांजींचे मांस खाल्ल्यानंतर एच आय व्ही झाला असावा असंही मत काही तज्ज्ञांनी नोंदवलं होतं. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये जरी हे पहिलं प्रकरण आढळलं असलं तरी हा आढळलेला प्रकार नेमका काय आहे, त्याचं कारण काय, परिणाम काय हे सगळं समजेपर्यंत मध्ये अनेक वर्ष गेली आणि परिणामी जेव्हा पहिल्यांदा हा आजार म्हणजे एच आय व्ही अशी जाणीव झाली तेव्हापासूनच त्याला नवीन विकार अशी अधिकृत ओळख मिळाली आणि म्हणून काही अहवालांमध्ये अमेरिकेत एकोणीसशे ऐंशी साली एड्सची सुरुवात झाली असेही दाखले आढळून येतात. एड्स आणि समलैंगिक संबंध हा मुद्दा जो आधीच्या भागामध्ये आपण पाहिला त्याविषयी सविस्तर सांगायचं तर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये न्यूयॉर्क आणि कॅलिफोर्नियामधील समलिंगी पुरुषांमध्ये कपोसी सार्कोमा जो एक दुर्मिळ प्रकारचा कर्करोग आहे आणि पीसीपी जो फुफ्फुसांचा संसर्ग आहे यासारखे दुर्मिळ आजार नोंदवले जात होते. याबाबत अनेक शास्त्रज्ञ व अभ्यासकांना संशयही होता. सुरुवातीला हे आजार केवळ समलैंगिक व्यक्तींमध्ये आढळून येऊ शकतात असाही समज होता, पण एकोणीसशे ब्याऐंशीच्या मध्यापर्यंत शास्त्रज्ञांना याची जाणीव झाली होती की या विषाणूचा प्रसार हा अन्य लोकांमध्ये देखील होतोय आणि त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये शास्त्रज्ञांनी एच आय व्ही पासून होणाऱ्या या आजाराला अक्वायर्ड इम्युन डिफिशियन्सी सिंड्रोम म्हणजेच एड्स असं नाव दिलं. एकोणीसशे त्र्याऐंशी मधील फ्रान्समधील पाश्चर इन्स्टिट्यूटमधील शास्त्रज्ञांनी एड्सशी संबंधित विषाणूची ओळख पटवली, ज्याला त्यांनी एल ए व्ही म्हणजेच लिम्फेडेनोपॅथी असोसिएटेड व्हायरस असं म्हटलं. दरम्यान हे सगळं बघत असताना भारतामध्ये एच आय व्हीची लागण कधी झाली, भारतात पहिला रुग्ण कधी समोर आला हेही आपण पाहणार आहोत. शेखर देशमुख यांच्या पॉझिटिव्ह माणसं या पुस्तकात नमूद केलेल्या नोंदींनुसार एकोणीसशे शहाऐंशी साली चेन्नईमध्ये एका छाप्यात ताब्यात घेतलेल्या शरीर विक्री करणाऱ्या महिलेच्या रक्तात एच आय व्ही आढळून आला होता. रक्त चाचणी दरम्यान हा विषाणू आढळून आल्यावर डॉक्टर सुनीती सॉलोमन यांनी या महिलेच्या रक्ताचे नमुने त्यावेळेस अमेरिकेत परीक्षणासाठी पाठवले होते. याच वर्षी जागतिक आरोग्य संघटनेतर्फे जागतिक एड्स नियंत्रण कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात झाली होती. तसंच भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे नॅशनल एड्स काउन्सिलिंगची स्थापना करण्यात आली होती. मागील काही कालावधीमध्ये एड्सवरील उपचार, त्याच्यावरती जनजागृती याबाबत बऱ्याच प्रमाणामध्ये विकास झाल्याचं दिसून येतंय. एड्सवरील नवनवीन उपचारांचे मार्ग सुद्धा संशोधक, शास्त्रज्ञ शोधून काढतायत. मात्र अजूनही एच आय व्ही एड्स या रोगाला जोडून येणारी नकारात्मकता ही समाजामधून कमी झालेली नाही आणि ती होण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्नशील असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, यामुळे आपल्या ज्ञानात भर पडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पाहत रहा loksatta live.